यावेळी होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा खरा शत्रू कोण? भाजपला कुणाच्या विरुद्ध लढायचं आहे? कोणाचंही स्वाभाविक उत्तर असेल की भाजपला शिवसेनेविरुद्ध म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध लढायचं आहे. पण कोण कोणाच्या विरुद्ध उभं राहिलं हे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत अख्ख्या महाराष्ट्रात फक्त पाच ठिकाणी भाजप लढणार आहे आणि बाकी सगळ्या जागा मॅक्झिमम त्यांच्या जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरुद्ध आहेत. मुंबईचे सहा लोकसभा मतदारसंघ आहेत, ठाण्याचे तीन लोकसभा मतदारसंघ आहेत, रायगडचा एक, पालघरचा एक, अशा अकरा लोकसभा मतदारसंघात फक्त दोन ठिकाणी भाजप विरुद्ध उद्धव ठाकरे सेना अशी लढत होणार आहे. मित्रांनो नमस्कार, मी अतुल कुलकर्णी. या आजच्या मुंबई डायरीमध्ये नेमकं हे काय चाललंय ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. एकीकडे भाजपने स्वतःचा कट्टर शत्रू म्हणून उद्धव ठाकरे शिवसेनेला म्हणायचं, आमच्या दोघांचं आता कधीही पटणार नाही, आम्ही दोघं कधीही एकत्र येणार नाहीत असंही सांगायचं, आणि लढाई मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत करायची. मग उद्धव ठाकरेच्या सेनेसोबत कोण लढतंय? तर उद्धव ठाकरेच्या शिवसेनेसोबत शिवसेनेतूनच फुटून गेलेला एक गट लढतोय. ही आकडेवारी जर बघितली तर फार गमतीशीर आकडेवारी. मुंबई उत्तर पूर्वचं आपण बघू, मी ज्या अकरा जागा महामुंबईच्या म्हणालो, मुंबई, ठाणे, रायगड, पालघरमधून अकरा जागा आहेत. या अकरा जागांमध्ये मुंबई उत्तर पूर्वमधून मिहीर कोटेचा हे भाजपचे उमेदवार, त्यांची लढत संजय दिना पाटील हे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत आहे. पालघरमधून उद्धव ठाकरे गटाची भारती कांबडी यांची लढत भाजपचे डॉक्टर हेमंत सावरा यांच्यासोबत आहे. या ठिकाणी देखील भाजपने विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना बाजूला सारून हेमंत सावरा यांना उमेदवारी दिलेली आहे. याच्यानंतर आणखी कोणत्या तीन जागा आहेत जिथे भाजपची आणि उद्धव ठाकरे गटाची लढत होणार आहे? तर त्याच्यातली एक आहे जळगावची जागा, ज्या ठिकाणी स्मिता वाघ भाजपच्या उमेदवार आहेत, त्यांची लढत ही उद्धव ठाकरे गटाचे करण पवार यांच्यासोबत आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरी हा एक मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार नारायण राणे यांची लढत ही विनायक राऊत यांच्यासोबत होणार आहे. विनायक राऊत उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. सांगलीची एक लढत आहे, सांगलीची लढत अख्ख्या महाराष्ट्रात गाजली, तर तिथे उद्धव ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील यांची लढत ही संजय काका पाटील जे विद्यमान खासदार आहेत भाजपचे त्यांच्यासोबत होणार आहे. या पाच जागा जर वगळल्या तर भाजपने एकूण अठ्ठावीस ठिकाणी आपले उमेदवार उभे केलेले आहेत, पण या अठ्ठावीस पैकी फक्त पाचच ठिकाणी उद्धव ठाकरेंसोबत त्यांची लढत आहे. मग उद्धव ठाकरे यांचा गट हा भाजपचा शत्रू आहे खरा का, का आणखी कोण आहे? तर आकडेवारी जर बघितली आणि कोणाच्या लढती कोणासोबत आहेत हे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की अठ्ठावीस जागापैकी पंधरा जागा काँग्रेसच्या विरुद्ध आहेत. म्हणजे भाजप आणि काँग्रेस ही पंधरा ठिकाणी एकमेकाच्या विरोधात लढणार आहे. कोणत्या आहेत त्या पंधरा जागा? तर त्या पंधरा जागांमध्ये मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर, सोलापूर, पुणे, नंदुरबार, धुळे, नागपूर, चंद्रपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, अकोला, अमरावती, नांदेड, लातूर आणि जालना या पंधरा ठिकाणी काँग्रेस आणि भाजप यांची लढत होणार आहे. आठ जागा ज्या आहेत जिथे शरद पवारांच्या पक्षासोबत भाजप लढणार आहे. त्या आठ जागांमध्ये भिवंडी, सातारा, दिंडोरी, रावेर, अहमदनगर, माढा, वर्धा आणि बीड अशा आठ जागा आहेत. आता प्रश्न येतो की उद्धव ठाकरे गटाच्या ज्या जागा आहेत त्यांच्या विरोधात कोण लढतंय, तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही तेरा ठिकाणी एकमेकाच्या विरोधात लढतीये. म्हणजे जिथे खांद्याला खांदा लावून काँग्रेसच्या विरुद्ध लढणारी शिवसेना, राष्ट्रवादीच्या विरुद्ध लढणारी शिवसेना आणि प्रसंगी भाजपच्या विरुद्ध लढणारी शिवसेना ही आता तेरा ठिकाणी म्हणजे तेरा लोकसभा मतदारसंघात एकमेकांच्या विरुद्ध उभी आहे. हे तेरा लोकसभा मतदारसंघ कोणते आहेत, तर याच्यातले सगळ्यात जास्त लोकसभा मतदारसंघ मुंबई आणि महामुंबईतले आहेत. पाच लोकसभा मतदारसंघ आहेत. या पाच लोकसभा मतदारसंघामध्ये मुंबई दक्षिण आहे, मुंबई दक्षिण मध्य आहे, मुंबई उत्तर पश्चिम आहे, ठाणे आहे आणि कल्याण आहे. ठाण्यामध्ये आपल्याला माहिती आहे राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के अशी लढत होणार आहे. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आणि विद्यमान खासदार त्यांची लढत उद्धव सेनेच्या वैशाली दरेकर यांच्यासोबत होणार आहे. मुंबईमध्ये देखील अशाच तीन लढती आहेत, तुम्हाला नावं दिसतील कोण कोणासोबत लढतंय ते. उरलेल्या आठ जागांमध्ये हातकणंगले, मावळ, नाशिक, शिर्डी, संभाजीनगर, बुलढाणा, यवतमाळ आणि हिंगोली या आठ जागी शिवसैनिकच शिवसैनिकांसोबत लढणार आहेत. म्हणजे एकमेकांचे म्हणजे महाभारतातला प्रसंग जर तुम्हाला आठवला तर श्रीकृष्णाला अर्जुन विचारतो की सगळे माझ्यासमोर माझे नातेवाईक आहेत, मी कसा लढू? आणि श्रीकृष्ण अर्जुनाला गीता सांगतो की नाही, कसं लढलं पाहिजे. कुठेतरी हे चित्र आता दिसतंय. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये तेरा ठिकाणी भाजप कुठेही लढत नाही आहे शिवसेनेसोबत, उद्धव ठाकरेसोबत. शिवसेनाच एकमेकासोबत तेरा ठिकाणी लढतीये आणि भाजप मात्र दूर राहून त्यांची लढाई बघणार आहे. बघणार आहे म्हणजे ती प्रत्यक्षात त्याच्यात सहभागी होईल, शिंदे गटाच्या उमेदवाराला मदत करा, मत मतदान करा असं सांगतील. भाजप आणि शिंदे गटाची शिवसेना एकत्र येऊन मतदान करतील. हे जरी खरं असलं तरी प्रत्यक्षात लढत मात्र ही दोन शिवसैनिकांमध्ये तेरा ठिकाणी होणार आहे. उद्धव ठाकरे आणि अजित पवार गट यांच्यात लढत फक्त दोन ठिकाणी होणार आहे. एक धाराशिव, उस्मानाबाद जिल्हा जुना, आणि आता दुसरा रायगड. धाराशिवमध्ये अर्चना पाटील ह्या ओमराजे ओमराजेंच्या विरुद्ध लढणार आहेत. ओमराजे तिथे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि राणा जगजित सिंग जे आहेत हे भाजपचे आहेत पदाधिकारी. त्यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी राष्ट्रवादीच्या म्हणजे अजित पवार गटाचं तिकीट घेतलं आणि त्या आता उद्धव ठाकरेसोबत लढणार आहे. म्हणजे कशी गुंतागुंत हे तुमच्या लक्षात येईल. राष्ट्रवादी पक्ष आता आपल्याला नकोसा झाला आहे म्हणून ज्या जगजितसिंग राणांनी राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा देऊन भाजपला जवळ केलं, त्याच जगजितसिंग राणा यांच्या पत्नी अर्चना पाटील या आता राष्ट्रवादीच्या तिकिटावर उद्धव ठाकरेंच्या विरोधात मैदानात उतरलेल्या आहेत. परवा त्या एका सभेत बोलताना म्हणाल्या, आणि तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल देखील झाला, त्या काय म्हणाल्या की चारशे जागा मोदीजींना निवडून आणायच्यात, तीनशे नव्याण्णव जागांचा जुगाड, जुगाड हा शब्द वापरला त्यांनी, तीनशे नव्याण्णव जागांचा जुगाड मोदीजींनी केलाय आणि चारशेवी जागा माझी आहे, ती तुम्हाला निवडून द्यायची आहे. आता त्या खरं बोलून गेल्या, अजाणतेपणे खोटं बोलून गेल्या, सोडून द्या, तो विषय चर्चेचा नाही. मात्र हा जो काही जुगाड झाला आहे ह्या धाराशिव मतदारसंघासाठी तो फार गमतीशीर आहे. आणि आता राहिला शेवटचा एक मुद्दा की काँग्रेस विरुद्ध अजित पवार आणि शरद पवार विरुद्ध शिंदे सेना हे दोघे एकमेकाच्या विरुद्ध किती ठिकाणी लढत असतील? तुम्हाला आश्चर्य वाटेल, हे दोघेही एकमेकांच्या विरुद्ध एकही जागा लढत नाहीये, शून्य ठिकाणी हे लढतायत. हे असं का झालं? भाजपला शिवसेनेसोबत म्हणजे उद्धव ठाकरे गटासोबत का लढायचं नाहीये? फक्त पाचच जागा का आल्या? तर ह्याच्या मागे एक असं कारण सांगितलं जातं की निकालानंतर जेव्हा स्ट्राईक रेट बघितला जातो, कोण कोणासोबत लढून किती जागा जिंकल्या, त्याच्यामध्ये भाजपने शिवसेनेसोबत जिंकून लढून एवढ्या जागा जिंकल्या म्हणजे भाजपचा स्ट्राईक रेट एवढा जास्त आहे, आणि शिवसेने दोन शिवसैनिकांमध्ये झालेल्या लढतीमुळे उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट कमी आहे, जास्त आहे, ही असं एक गणित त्याच्यात होऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा झाला स्ट्राईक रेट वगैरे गमतीचा भाग झाला, त्यातला विश्लेषणाचा भाग झाला. पण खरं कारण असं सांगितलं जातं की उद्धव ठाकरे यांच्याविषयी जी काही सहानुभूती निर्माण झालेली आहे, कथित लोक सांगतात महापालिकेच्या निवडणुकीपासून ही सहानुभूती होती वगैरे, झाल्या नाहीत महापालिकेच्या निवडणुका, आणि हे जे काही मध्ये मोडतोड झाली याच्यामुळे उद्धव यांच्याविषयी प्रचंड सहानुभूती आहे. तर त्या सहानुभूतीचा फटका आपल्याला बसायला नको, त्या सहानुभूतीचा फटका शिवसैनिक शिवसैनिक एकमेकात लढले तर त्यांना बसला तरी चालेल, आपण बाजूला राहू. जिथे नाईलाजच आहे अशा पाच जागा घ्याव्या लागल्या, त्या पाचच ठिकाणी भाजपा आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची ही महाराष्ट्रात एकमेकाच्या विरुद्ध लढती आहे. त्याच्यामुळे सहानुभूतीचा जो काही फटका बसायचा असेल तो शिंदे गटाला बसला तरी चालेल, पण आपल्याला बसायला नको, असा एक त्याच्यात विचार असू शकतो. काँग्रेसमध्ये जे काही वातावरण मधल्या काळात होतं, राहुल गांधी ॲक्टिव्ह होण्याच्या आधीचं काँग्रेस मरगळलेली आहे, काँग्रेस आपल्यासोबत येऊ शकते असं वाटत होतं, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त म्हणजे पंधरा जागा काँग्रेसच्या विरोधात आहेत. आणि शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवार आता त्यांच्यासोबत आहेत, त्यामुळे अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भाजपचा फायदा होईल असं एक गणित त्यामागे असू शकतं. त्यामुळे आठ जागा राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गटाच्या विरुद्ध, अजित पवार गटाच्या सोबत शरद पवार गटाच्या विरुद्ध भाजप लढणार आहे. मला सांगताना देखील हे गट तट असं सांगताना किती गोंधळ होतोय, तुमचा किती सगळा गोंधळ होत असेल मता मतदान करायला गेल्यानंतर. मला तुमच्या समजून घेण्याचं आणि आकलन शक्तीचं खरंच कौतुक वाटतं. या लोकांनी एवढे घोळ घालून ठेवले, एकमेकांच्या तंगड्या एकमेकांच्या तंगड्या इतक्या एकमेकांच्या गळ्यात घालून ठेवल्या, तरी देखील मतदार सुजाण आहे आणि मतदार विचार करून मतदान करेल यावर माझा विश्वास आहे. मतदान करा, कोणाला करायचं आहे त्याला करा, पण मतदान करा. मित्रांनो, तुमच्या कॉमेंट्स नक्की द्या. हे जे काही एकमेकांच्या गळ्यात गळे घातले गेले किंवा एकमेकांच्या पाय तंगड्या एकमेकांच्या गळ्यात घातल्या गेल्या याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं सांगा. तुमच्या कॉमेंट्स नक्की आम्हाला एखादा चांगला विषय सुचवतील. धन्यवाद.